हॅलो, नमस्कार साहेब.
हां, नमस्कार, बोला ना.
प्रवीण वाघमारे बोलतोय कराडवरून.
हां, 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 बोला ना.
सर, ते आता गोळ्या ज्या दुपारच्या होत्या का नाही, दुपारच्या म्हणण्यापेक्षा आपल्या जेवणामध्ये खायच्या सकाळ संध्याकाळच्या, त्या संपल्यात.
हां. बर, हां.
आणि ते तीन डब्यामधले पण संपतील आता एक दोन दोन दिवसाचा डोस राहिला.
किती दिवस झाले तरी ट्रीटमेंटला?
18 तारखेला एक महिना होईल.
18 तारखेला, हा, म्हणजे झालं की महिना होत आला, बरोबर आहे की.
हो.
हं, हं. बरोबर, बरोबर. बाकी काय सुधारणा काय?
सुधारणा म्हणजे जवळजवळ 90% झाली.
काय होत होतं अगोदर आणि काय काय सुधारणा झाल्या?
तेच की हातपाय सुजायचं.
बर, हां.
काय खाल्लं की.
बर, बर, बर. हां, हां, हां.
तर ते त्याचं प्रमाण कमी झालंय आता.
बर, बर. म्हणजे की 90% कमी झाले का?
हो, 90% कमी झाले.
हां, मग काय हरकत नाही. मग काय प्रश्नच मिटला ना, तोच प्रॉब्लेम होता ना फक्त.
हो, तोच होता.
हां, आता काय समजा थोडासा कसर जर वाटलेली असेल, नाही का?
हां.
तरच अजून एखादा महिना घ्यायचं, नाहीतर आता काय घ्यायची गरज नाही ना.
तिकडे.